Geo Marathi, ते धडक ते धडक.
काही लोकांनी वेड्यात काढलं, काहींनी तर अक्षरशः दारातून हकलून लावलं आणि काहींनी घोर अपमानही केला. परंतु भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीत तल्लीन झालेल्या 74 वर्षाच्या माऊलीने भगवंतावरील श्रद्धा कायम ठेवून आपली कठोर तपश्चर्या सुरूच ठेवली आणि जसा सागरात पाण्याचा संचय होत जावा तसा या माऊलीच्या श्रीकृष्णावरील भक्तीचा थेंबा थेंबाप्रमाणे संचय होत गेला. अखेर तब्बल 13 वर्षांची ही कठोर तपश्चर्या फळाला आली आणि या माऊलीसह गावातील लोकांसमोर साक्षात भगवान श्रीकृष्ण अवतरले आणि या चमत्कारिक सोहळ्याचे शेकडो लोक साक्षीदार देखील बनले. नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहत आहात कृष्णा काठचे Geo Marathi News.
लाईटवाले, बांधकाम करणारे, गावातल्या लोकांनी चांगलं सहकार्य केलं. जवळजवळ 30 लाख रुपये मला गावकऱ्यांनी दिले. काही लोकांनी माझा 4-2 वेळा अपमान पण केला, पण तो अपमान मी तसाच पाठीवर टाकून परत त्यांच्या घरी गेले, बोलले, देवासाठी तुम्ही हे करा ते करा, भक्ती करा, जपमाळ ओढा, आपलं सगळं ऐश्वर आहे, सगळं कृष्णाचंच आहे, आपलं काय नाही यात. काही लोकांना पटत होतं, काही लोकांना नाही, काही लोकांनी माझी निंदा पण केली. मी कृष्णाची भक्ती काय कमी केली नाही. सारखं रोज कृष्णाला म्हणणार, तुम्ही लेंगऱ्यात या, तुम्ही लेंगऱ्यात या. आणि मी पहिल्यापासून विठ्ठलाची पण भक्त आहे, वारकरी आहे. माझ्या गळ्यात माळ आहे, वयाच्या 17व्या वर्षापासून घातलेली. माझ्या अंगात इतकी उमेद, मन कधी थकलं नाही, शरीर पण माझं थकलं नाही. आज सुद्धा मी 74 वर्षाचे आहे, तरी माझं मन 14 वर्षासारखं आणि शरीर पण 14 वर्षासारखं काम करतं.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. एकमात्र स्वामी सखा हमारे, एकमात्र स्वामी सखा हमारे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
2007-8च्या दरम्यान इंदिराबाई माताजी लेंगऱ्यामध्ये आल्या. तसे या गावाशी मी पूर्वपरिचित होतो. पण माताजी आपल्या मुलीच्या समेत आले आणि त्यांनी विनंती केली की आम्हाला राधाकृष्णाचं मंदिर बांधायचं आहे, आपलं मार्गदर्शन सहकार्य करा होता, तुम्ही आम्हाला मंदिर बांधून द्या असं सांगितलं. आणि काही कालानंतर माताजीने मंदिर बांधायला सुरुवात केली. पण मंदिराचं बांधकाम होत असताना माताजी अधूनमधून मला भेटत असत, विचारत असत, मंदिर कुणाकडून आराखडा घ्यावा, कोणत्या पद्धतीनं बांधावं. तर आरवड्याचं मंदिर पाहिल्यानंतर त्यांना आरवड्याच्या मंदिराचं जे आर्किटेक्ट श्रीमान खांडेकर यांना त्यांच्याकडून त्यांनी आराखडा तयार करून घेतला आणि त्यासारखंच मंदिर बनवण्याचा प्रयत्न केला. परंतु माताजी एकटी, त्यांना सहकार्य करायला कोणी पुरुष मंडळी नाहीत, असं एकट्या तरी पण त्यांनी जिद्दीनं सुरुवात केलेली होती. याप्रमाणे सेतू बांधताना खार जसे रामाच्या सेतूमध्ये आपल्या शेपटीतून वाळू आणून घालत होते, त्या पद्धतीनं त्या भगवंत सेवेत त्या कार्यरत होत्या. पण भगवंताला त्यांची दया आली आणि भगवंतानं काय केलं की राजकुमार शिंदे किंवा आमच्यासारखे काही भक्त यांना त्यांच्या मदतीला मदत करण्यास प्रेरित केलं आणि परत मंदिराचं काम जोमानं चालू झालं.
अधर में बंसी हृदय में राधे, बट गए दोनों में आधे आधे।
मित्रांनो, भक्ती यालाच म्हणतात. तपश्चर्या अशीच केली जाते आणि साक्षात देवाचे दर्शन घडून चमत्कार देखील असाच घडला जातो. या आहेत सुप्रसिद्ध उद्योजक अमृतराव नाईक निंबाळकर यांच्या मातोश्री इंदिराबाई दत्ताजीराव नाईक निंबाळकर उर्फ आईसाहेब. खानापूर तालुक्यातील लेंगरे हे इंदिराबाई नाईक निंबाळकर यांचे गाव. भगवान श्रीकृष्णावर आणि श्री विठ्ठल रुक्माईवर इंदिराबाई उर्फ आईसाहेबांची नितांत श्रद्धा. तरुणपणापासूनच आपल्या भक्तिरसात तल्लीन झालेल्या आईसाहेबांनी एक स्वप्न पाहिले.
आपल्या गावात भगवान श्रीकृष्णाचे मंदिर उभा करायचे असा ध्यास घेतला. गावातील घरोघरी जाऊन लोकवर्गणीतून गावात मंदिर उभा करण्याची संकल्पना त्यांनी मांडली. यावेळी या वृद्ध महिलेची कल्पना ऐकून कोण सिरियस होणार, कोण पैसे देणार, कोण मदतीला पुढे येणार? मदत तर सोडाच, अनेकांनी आईसाहेबांच्या या संकल्पनेची खिल्ली उडवून दिली. काही लोकांनी वेड्यात काढलं तर काहींनी अक्षरशः दारातून हाकलून लावलं. काहींनी अपशब्द वापरून घोर अपमानही केला. परंतु भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीत तल्लीन झालेल्या 74 वर्षाच्या या माऊलीने भगवंतावरील श्रद्धा कायम ठेवून आपली कठोर तपश्चर्या सुरूच ठेवली. पुन्हा पुन्हा लोकांच्या गाठीभेटी घेऊन गावात श्रीकृष्णाचे मंदिर उभा करण्यासाठी जागृती केली. अखेर तब्बल 13 वर्षांची ही कठोर तपश्चर्या फळाला आली. समाजातील प्रत्येक स्तरातील माणूस या माऊलीच्या मदतीसाठी धावून आला आणि आपल्या कुटुंबियांसह गावकऱ्यांच्या मोठ्या सहकार्यातून चमत्कार घडला. लेंगरे येथे भव्य दिव्य असे राधाकृष्णाचे मंदिर उभा राहिले आणि 74 वर्षांच्या या माऊलीसह लेंगरे गावात साक्षात श्रीकृष्ण अवतरले आणि अद्भुत, अकल्पनीय, अविश्वसनीय अशा अभूतपूर्व सोहळ्याचे हजारो लोक साक्षीदार बनले. एखाद्या सामान्य महिलेने आपल्या भक्तीच्या आणि श्रद्धेच्या जोरावर पाहिलेले स्वप्न साकार करण्यासाठी तब्बल 13 वर्षे कठोर तपश्चर्या केली. आपल्या वृद्धापकाळात ईश्वरावरील अफाट श्रद्धेच्या जोरावर लोकांची मने जिंकून लाखो रुपये गोळा केले आणि लेंगरेसारख्या छोट्याशा गावात तासगाव तालुक्यातील अरवडे येथील इस्कॉन मंदिराप्रमाणे रचना असलेले भव्य दिव्य असे राधाकृष्णाचे मंदिर उभे केले आणि 74 वर्षांच्या या माऊलीने तरुणांनाही लाजवेल अशी चमत्कारिक कामगिरी करून साक्षात भगवंताला आपल्या समोर यायला भाग पाडले. म्हणूनच मित्रांनो, भक्ती यालाच म्हणतात. तपश्चर्या अशीच केली जाते आणि साक्षात देवाचे दर्शन घडून चमत्कार देखील अशाच पद्धतीने घडताना दिसतात. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, विटा.
Radhe Krishna Radhe Krishna Radhe Radhe Krishna Krishna Radhe Krishna Radhe Krishna Radhe Radhe.
आता इथनं पुढं मंदिराची वाढ कशी करायची हे माझं ध्येय आहे. एक लहान मुलाला खेळण्याच्या वस्तू आणायच्या, परत थोडं गोपालन करायचं. नंतर काच्या काळात मी आता 74 वर्षाची आहे. आयुष्य देवानं मला दिलं तर माझे वृद्धाश्रम काढायची खूप मोठी इच्छा आहे. पाठीमागं 5-6 खोल्या काढून भक्तनिवास करायचा चालू आहे. ते मार्चपासून मी चालू करणार आहे. दुःखी कष्टी झालेले महिला पुरुष यांनी इथं मंदिरात येऊन बसावं, आपलं दुःख सुख देवाला सांगावं, त्यातनं काय त्यांना मनाला शांती मिळेल. शांती मिळावी हाच माझा खरा उद्देश आहे. ज्यांना दुःखी कष्टी जीवांना शांती मिळावी हाच माझा खरा उद्देश आहे. आता मूर्ती स्थापना झाली, आता माझं मन समाधान झालं. आपल्याला चांगल्या घरात देवाने जन्माला घातले, आपण काय तर जगासाठी केलं पाहिजे. आपण सगळ्याची आशीर्वाद असतो, आपल्याला एक देवानं माध्यम निवडले, आपल्याला अंगात एवढी ताकद दिली आहे तर त्या ताकदीचा आपण चांगल्या प्रकारे उपयोग केला पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. गावातल्या लोकांनी खूप प्रतिसाद दिला. श्रीरंगांना असतील, जालिंदर बापू असतील, ते आता वारले, त्यांचा मुलगा कानिफ शेठ असेल, या लोकांनी माझं खूप आदर केला, मला चांगलं प्रोत्साहन दिलं. गावातल्या बी तरुण मुलांनी मला प्रोत्साहन दिलं, तुम्ही बांधा, तुम्ही बांधा, आम्ही आहे तुमच्या मागं, आहे तुमच्या मागं. त्यामुळे मला एक प्रकारचा आधार येत होता. आणि माझी दोन्ही मुली अनुराधा आणि राजकुवर या दोन्ही मुलींनी मला अर्थसहाय्य खूप केलं. त्यामुळे मी मंदिरात काय मदत, काय मुलींचं काय मुलांचं असं करून मंदिराचं बांधकाम करू शकले. अधूनमधून चैतन्य प्रभू भेट द्यायचे आणि आम्हाला काय चुकतंय काय राहिलं हे सांगून पैशाची पण त्यांनी बरीच आम्हाला मदत केली चैतन्य प्रभूंनी. मुलांचं पण माझ्या थोरल्या मुलाचं योगदान जास्त आहे, त्यात चांगला त्याचा सिंहाचा वाटा आहे. प्रत्येक वेळी मी विचारेल तेव्हा सल्ला द्यायचा, हे काय करायचं ते काय करायचं विचारलं तर माझा मुलगा समाधानानं चांगलं उत्तर देऊन माणसं जोडून कामाला लावून मला सहकार्य करायचं, फोनवरूनच करून. त्याला तो जास्त बिझी असल्यामुळे त्याला वेळ नसायचा, तरीसुद्धा त्यानं मला त्यातनं वेळ काढून चांगलं योगदान दिलं. लोकांना आता मंदिराची खूप गरज आहे. आम्ही दर रविवारी सत्संग घेतो. अमित प्रभू म्हणून विट्यातून येतात आणि सत्संग घेतात. पहिल्या वेळेला 30 बायका होत्या, तर दुसऱ्या वेळेला 60 झाल्या, तिसऱ्या वेळेला 100 झाल्या. आणि लोकांची तरुण मंडळींना ही गरज आहे. सगळ्या देवभक्ती करण्यापेक्षा देवळात येणं आणि मानसिक समाधान मिळवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. मंदिराभोवती मी 4000 झाडे लावलेत, त्यामुळे लहान मुलांना, आपल्या गरोदर बायका, सासरवासनी मुली देव बसले नव्हते तरी चक्रा मारत असतच, झाडातून फिरून मंदिरात येऊन बसून गप्पा मारून जाणार. काही जैनाची मंडळी विट्यातली येतात, खेळून गाणी म्हणून खाली बसून डबा खाऊन जातात. खूप छान वाटतं माणसं सगळे आल्यावर.
आईचा संकल्प पूर्ण नेण्यासाठी जे बांधकाम करायचं आहे, गवंडी फरशी घेऊन द्यायची, स्ट्रक्चर उभा करायचं, सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी मला माझ्या बिझनेसमधून जेवढा जेवढा वेळ मिळतो तसा मी थोडा थोडा वेळ काढून हे जे मला जे जमतं आहे ते मी काम पूर्ण करून घेतलं आणि आईचा संकल्प पूर्ण करण्याचा मी प्रयत्न केला. हरे कृष्ण हरे कृष्ण.
तर आत्ताच तुम्ही ऐकलं की माताजींनी मुलाखतीत सांगितलं की हे मंदिराचं उभारणी कशी झाली, की ती त्यांनी अथक परिश्रमातून आणि सर्वांच्या सहाय्यातून हे मंदिर उभारलेलं आहे. माताजींची अशी इच्छा होती की इथं भगवद्गीतेचा अभ्यास वर्ग चालावा, कारण आज आपण बघतो की तरुणाईला या भगवद्गीतेच्या ज्ञानाची सगळ्यात जास्त गरज आहे. कारण जे तरुण युवक आहेत ते वाईट संगतीमुळं आत्महत्या करतायत किंवा नशापान करतायत आणि अशा वाईट विचारांमुळे त्यांचं अधपतन होत आहे. तर त्यातून त्यांना वाचवण्यासाठी भगवद्गीतेचं जे ज्ञान आहे ते घरोघरी नाही, प्रत्येक मनुष्यापर्यंत पोहोचणं आज काळाची गरज आहे. तर आता इथून पुढे या मंदिरमध्ये साप्ताहिक सत्संग होईल, त्याचबरोबर तरुणाईसाठी खास विशेष प्रोग्राम होतील ज्यातून त्यांना कृष्ण भक्तीचं शुद्ध ज्ञान दिलं जाईल. आणि जसं मंदिर हे एका शांत ठिकाणी आहे, निसर्गरम्य वातावरणात आहे, तर जे शहरातील लोक आहेत ज्यांना थोडासा विरंगुळा पाहिजे असतो किंवा थोडंसं त्यांच्या धाकधुकच्या जीवनापासून थोडंसं विश्रांती हवी असते, तर त्या दृष्टिकोनातून पण आम्ही या मंदिराला तसं डेव्हलप करायचा प्रयत्न करू. आणि तुमच्या सगळ्यांना नम्र विनंती आहे की या मंदिरामध्ये श्री श्री राधा गिरिधारी आहेत, विराजमान आहेत, तर त्यांचं दर्शन घ्या. त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणीसुद्धा आहेत, तर अशा सुंदर विग्रहांचं दर्शन घ्या, इथं या, सेवा करा आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची आम्हाला खूप आवश्यकता आहे. हरे कृष्ण.
Geo Marathi, ते धडक ते धडक.